नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या Sakhi sarika या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. एस टी निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सविस्तर बातमी पाहण्या अगोदर जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. तर पहा हेडलाईन काय आहे. आनंद वार्ता, निवडणुकीच्या तोंडावर निवृत्त एस टी कर्मचाऱ्यांसाठी महामंडळाने घेतला हा निर्णय. तर निर्णय काय आहे ते पाहूया. एस टी महामंडळातून निवृत्त कर्मचाऱ्यांना एस टीच्या साध्या बसमधून प्रत्येक वर्षी मोफत प्रवासासाठी पास मिळतो. आता त्यांना स्लीपर कोच बसमध्येही प्रवास करता येणार आहे, परंतु त्यासाठी भाड्याच्या फरकाची रक्कम भरावी लागेल. याशिवाय निवृत्तीनंतर दगावलेल्या कर्मचाऱ्यांच्या पत्नी व पतीलाही वयाच्या पंच्याहत्तर वर्षापर्यंत पासची सुविधा मिळणार आहे. एस टी महामंडळाने हे निर्णय घेतले आहेत. प्रत्येक वर्षी एस टीतून मोठ्या संख्येने अधिकारी कर्मचारी निवृत्त होतात. त्यांना वयाच्या पंच्याहत्तर वर्षापर्यंत प्रत्येक वर्षी जुलै ते फेब्रुवारी या कालावधी दरम्यान एकदा मोफत प्रवासाचा पास मिळतो. पूर्वी निवृत्त कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास त्यांच्या पत्नी वा पतीला वयाच्या पासष्ट वर्षापर्यंतच पास मिळायचा, परंतु आता जिवंत कर्मचाऱ्यांप्रमाणेच मृत कर्मचाऱ्यांच्या पत्नी वा पतीलाही वयाच्या पंच्याहत्तर वर्षापर्यंत पास मिळेल. पूर्वी एस टीच्या पासवर साध्या बसमध्येच प्रवास करता येत होता, परंतु आता महामंडळाने स्लीपर शिवनेरीसह इतर सगळ्या लक्झरी बसमध्ये फरकाची रक्कम भरून प्रवासाची मुभा दिली आहे. या निर्णयाचा राज्यातील चाळीस हजारहून जास्त निवृत्त कर्मचारी व त्यांच्या कुटुंबियांना लाभ होणार आहे. तर मंडळी, अशाच नवनवीन बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.